नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे नाशिक महामार्गावर वाकी तालुका खेड गावाच्या हद्दीत एका कामगारावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना रविवारी 19 ऑक्टोबर 2025 रोजी घडली आहे. संबंधित अनोळखी हल्लेखोर असून त्याचा शोध चाकण पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे घेतला जात असल्याचे समजते. गंभीर जखमी झालेल्या संबंधित कामगारावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चाकण पोलिसांकडून याबाबतची अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाही.
चाकणमध्ये 2 दिवसांपूर्वी ट्रॅव्हल बसने 5 वाहनांना धडक दिली होती. यातील एका जखमीचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. चाकण पोलिसांनी संबंधित ट्रॅव्हल बस चालकावर अखेर गुन्हा दाखल केला आहे. भरधाव वेगातील ट्रॅव्हल्स बसने 5 वाहनांना धडक दिली होती. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास नीलम ट्रेडर्स, एकतानगर, चाकण येथे घडली. मारुती नागनाथ शिंदे, राहणार खंडापूर, तालुका जिल्हा लातूर असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. संतोष माधव भुसारे, वयवर्ष 26, राहणार साई गणेश, एकतानगर, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. शत्रुघ्न ज्ञानोबा पवार यांनी शुक्रवारी दिनांक 17 ऑक्टोबर रोजी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संतोष भुसारे याने MH 16 BC 2351 ही बस बेदरकारपणे चालवून 2 मोटरसायकलींना धडक दिली. यात मारुती नागनाथ शिंदे, राहणार खंडापूर, जिल्हा लातूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर सागर पाटील हा गंभीर जखमी झाला. या धडकेमुळे इतर 4 वाहनांचेही नुकसान झाले. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत. दरम्यान संबंधित ट्रॅव्हल्स एका बड्या व्यक्तीचे असल्यानं हे संपूर्ण प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा होत आहे. राहत्या घरात पेट्रोलमुळे पेटलेल्या तरुणाचा यामध्ये गंभीर भाजून रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. आशुतोष श्याम पामपटवार, वयवर्ष 20, राहणार शिव कॉलनी, मेदनकरवाडी, चाकण, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या 20 वर्षीय तरुणाचे नाव आहे. राहत्या घरात पेट्रोलमुळे भाजलेल्या तरुणावर पुण्यातील ससून रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू होते. मात्र मोठ्या प्रमाणावर या घटनेत भाजल्यानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. गौतेवस्ती मेदनकरवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टी दारूधंदा अनेक ठिकाणी चक्क महिला चालवत असल्याच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. चाकण पोलिसांनी गौतेवस्ती येथील एका पत्रा शेडमधून मोठा गावठी दारूचा साठा हस्तगत केला आहे. या प्रकरणी हिना राठोड, वयवर्ष 32, राहणार गौतेवस्ती मेदनकरवाडी हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरे वाहतुकीचा परवाना नसताना गावरान बैल एकाच महिंद्रा छोटा हत्ती कंपनीच्या गाडीमध्ये दाटीने भरून कत्तल करण्यासाठी घेऊन जात असताना तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. प्रमोद उत्तम जावीत, वयवर्ष 30, राहणार जामखेड अहिल्यानगर, भीमराव तुकाराम झिजके, वयवर्ष 55, राहणार जामखेड अहिल्यानगर व संदीप अर्जुन गवारी, वयवर्ष 45, राहणार दत्तनगर मोई, तालुका खेड यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संपूर्ण पुणे जिल्हा हद्दीमधून 2 वर्षांकरता तडीपार केलेले असताना कुठलीही परवानगी न घेता आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी चाकण पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. गणेश लक्ष्मण क्षीरसागर, वयवर्षे 20, राहणार माऊलीनगर, वाकी खुर्द, तालुका खेड याच्यावर चाकण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मागील 2 दिवसांपासून आळंदी येथील कचरा डेपोस आग लागली आहे. सद्यस्थितीत अजूनही तेथील आग आटोक्यात आलेली नाही. कचरा डेपोच्या मध्यभागात कचऱ्यास आग लागल्यानं अग्निशमन दलास तिथे जाण्यास अडथळा निर्माण होत आहे. दिवाळीत कचऱ्याच्या दुर्गंधीत व वायू प्रदूषणात या परिसरात मोठी वाढ झाली आहे. कोट्यवधींचा खर्च हा कचरा संकलन केंद्रावर होत असताना निर्माण झालेल्या या स्थितीने पालिकेच्या मर्यादा स्पष्ट झाल्या आहेत. मुळशी तालुक्यातील काही आरोपींनी PACL कंपनीतील गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यासाठी बनावट खरेदी दस्तऐवज तयार करून जमीन विक्री किंवा हस्तांतरण केले. ही फसवणूक 2015 ते 2019 या दरम्यान घडली. या प्रकरणात खेड तालुक्यातील पांडुरंग विश्वंभर पवार, वयवर्षे 45, राहणार खेड, जिल्हा पुणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी चंद्रकांत सांगलीकर, राहणार फ्लॅट क्रमांक 4, ब्रह्मा क्लासिक पुणे, आकाश चव्हाण, राहणार लक्ष्मीनगर दिल्ली, नितीन थोपटे, राहणार वडगाव बुद्रुक, गोवर्धन बांदल, राहणार सुसगाव पुणे, प्रमोद चांदेरे, राहणार सुस पुणे, रवींद्र चिंचवडे, राहणार चिंचवड, इंद्रजित आणि राजेंद्र वाघमारे, राहणार नानापेठ पुणे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. खेड तालुक्यातील ग्रामीण भागात 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या रोहित्र ट्रान्सफॉर्मर चोरीच्या मालिकेमुळे नागरिकांची दिवाळी यंदा अंधारात साजरी होणार आहे. तब्बल 46 पेक्षा जास्त रोहित्रांची चोरी झाल्याची माहिती समोर आली असून पोलिसांत गुन्हे नोंद झाले तरी तपास मात्र शून्य अवस्थेत आहे. रोहित्र चोरीमुळे अनेक गावातील पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला असून ऐन दिवाळीत वाड्या वस्त्यांवर अंधार पसरला आहे. गावोगावी वीज पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांचे जीवन अक्षरशः थांबले आहे. दिवाळीसारख्या सणाच्या काळातही अनेक गावांत दिवे नाहीत, फटाके नाहीत, फक्त अंधार आणि असुरक्षिततेची भीती निर्माण झाली आहे. बिबट्या आणि चोरटे यांच्या दहशतीखाली खेड तालुक्यातील काही गावे वीज पुरवठा नसल्यानं आली आहेत. महावितरणच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की शासनाकडून एवढ्या संख्येने नवीन रोहित्र मिळवणे अवघड ठरत आहे. परिणामी चोरी झालेल्या ठिकाणी नवीन रोहित्र बसवण्यास उशीर होत असून गावांना पुन्हा वीज पुरवठा सुरू करण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे. खेड तालुक्यातील नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदार याद्यांचा घोळ अजूनही सुरूच असताना व अद्याप निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नाही. मात्र इच्छुकांना नगरसेवक पदाचे डोहाळे लागले असून चाकण शहरामध्ये गल्लीबोळातून इच्छुकांच्या फ्लेक्सची जंत्री दिसून येत आहे. नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठीचे आरक्षण निश्चित झाल्यानं काही इच्छुकांचा हिरमोड झाला. मात्र आरक्षण लक्षात घेऊन नव्याने मोर्चे बांधणीही सुरू झाली आहे.
चाकण नगरपरिषद खुल्या प्रवर्गातील महिला नगराध्यक्षाची निवड करण्यात येणार आहे. राजगुरुनगर आणि आळंदी परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी खुल्या प्रवर्गाचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. खेड तालुक्यातील नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदार याद्यांचा घोळ अजूनही सुरूच असताना व अद्याप निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नाही. मात्र इच्छुकांना नगरसेवक पदाचे डोहाळे लागले असून चाकण शहरामध्ये गल्लीबोळातून इच्छुकांच्या फ्लेक्सची जंत्री दिसून येत आहे. चाकणमध्ये समविषम पार्किंगबाबत टोईंग कारवाया करण्यात येत आहेत. दिवाळीचा सण आणि खरेदीचा उत्साह असताना देखील या कारवाया मोठ्या प्रमाणावर शहरात केल्या जात आहेत. या कारवाया लोकांच्या सुविधेसाठी आहेत की असुविधेसाठी असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण टोईंग कारवाया करणारी वाहने रस्त्यात उभी करून दुचाक्या उचलल्या जात आहेत. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाक्यांनी नव्हे तर चक्क टोईंग कारवाई करणाऱ्या टेम्पोमुळे रस्त्यावर अशा वाहनाच्या रांगा लागत आहेत. त्यामुळे ही कारवाई करताना कसलेही भान ठेवले जात नाही. पोलिसांच्या शिवाय ठेके मिळवलेली यंत्रणा स्वतःच अशा कारवाया करत आहे. त्यांच्याच टोईंग करणाऱ्या वाहनामुळे वाहतूक कोंडी होत असल्याचे चित्र रविवारी 19 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी पाहायला मिळाले. स्वच्छ हात निरोगी बालपण या उद्देशाने जागतिक हात धुवा आठवडा खेड तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडाचीवाडी, कोयाळी भिवरेवाडी व गुंडाळवाडी या 3 शाळांचा सहभाग होता. चाकण येथे MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांच्या समवेत पोलीस पाटील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. पोलीस पाटील यांच्या मागण्यावर चर्चा केली. पोलीस पाटील यांची वयमर्यादा 65चा निर्णय घ्यावा, तसेच बाकीच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून त्याही मान्य करण्याची विनंती करण्यात आली. खेड तालुक्यात जिल्हा परिषदेचे बिगुल वाजले आहे. या पार्श्वभूमीवर विविध पंचायत समिती, गण आणि जिल्हा परिषद गटात मोठ्या प्रमाणावर इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. युकेमधील ऑटर कंट्रोल्स लिमिटेड सोबतचा संयुक्त उपक्रम असलेल्या ऑटर कंट्रोल्स India ने आज चाकण MIDCमध्ये आपल्या चौथ्या अत्याधुनिक उत्पादन सुविधेचे उद्घाटन केले. या नवीन उत्पादन सुविधेतून कंपनीच्या भारतातील उत्पादनासाठी लक्षणीय कटिबद्धतेचे प्रदर्शन होत असून यामध्ये एकूण 45 लाख डॉलरची गुंतवणूक करण्यात आली आहे. हा नवीन प्लांट 96,000 चौरस फूट जागेवर व्यापलेला आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजना सन 2025-26 क्रीडा विभाग अंतर्गत खेड तालुक्यातील व्यायामशाळा साहित्य आणि ओपन जिम साहित्य बसवणे कामात एकूण 35 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला आहे. सदर ठिकाणी साहित्य बसविण्यात आले असल्याचं स्थानिकांनी कळवले आहे.
दिवाळीच्या खरेदीचा उत्साह खेड तालुक्यात चाकण, RAJGURUNAGAR, आळंदी भागात पाहावयास मिळत आहे. विविध रंगरचनांचे आकर्षक आकाशकंदील, पणत्या, कृत्रिम फुलांच्या माळा आणि तोरणे ग्राहकांचे लक्ष वेधून घेत आहेत. किराणा माल आणि सुकामेव्याचे भाव यंदा काहीसे स्थिर असल्याने बाजारपेठेत खरेदीसाठी तेजी जाणवते आहे. फटाक्यांच्या दुकानांमध्ये गर्दी दिसत आहे. पणती रांगोळीचे ठेले ठिकठिकाणी पाहावयास मिळत आहे.
दीपावली सणामुळे सध्या चाकणच्या मच्छी बाजाराकडे नागरिकांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नदीचे मासे विक्रीसाठी घेऊन येऊन देखील त्यांना अपेक्षित खरेदीदार नसल्याचे मासेमार बांधव सांगत आहेत. चिलापी, वाम, मळे, कोळस असे अनेक प्रकारचे नदीचे मासे सध्या या बाजारात विक्रीसाठी येत आहेत. मात्र दिवाळी सणामुळे अनेक ठिकाणी मासे खरेदी करत नाहीत. तसेच नदीचे मासे खरेदी करणारा कामगार वर्ग सुट्टीसाठी गावी गेल्यानं माशांना अपेक्षित उठाव नाही. त्यामुळे दरात देखील घसरण झाल्याचे मासेमार बांधव सांगत आहेत.
हा ना, किती फरक पडला असेल?
चिंबळी येथे श्री रामकथा आयोजन करण्यात आले असून त्यास परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे आयोजक पांडुरंग बनकर यांनी सांगितले.
म्हणले, तुला चोर धरायला ठेवलंय ना, मला धरलंस तसं तुझ्या मालकाला का नाही धरलं? ते आमच्या आईला चोरून आणलेलं ते गुरु.
सध्या ऑक्टोबर हिटचा तडाखा जाणवत आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर नागरिक आता पहाटे व्यायामासाठी बाहेर पडत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
थंडीची चाहूल लागताच आमचा खेड तालुका युवा तरुण व्यायामाकडे आकर्षित झाला आहे. राजकारणाच्या पलीकडे शरीर संपत्ती ही आपल्याला जपावी लागणार आहे आणि सध्याचं राजकीय धुलवड सुरू आहे आणि आम्ही इकडे व्यायामाची धुलवड सर्व मित्रपरिवार साजरा करतोय. सर्वांना या ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.